सर नमस्कार.
नमस्कार बापू.
आज आपण DADANAMA या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुरंदर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार, विचारवंत, अभ्यासू आणि राजकारणामध्ये त्यांचा जो दांडगा अभ्यास आहे त्या अभ्यासाला अनुसरून आपण सरांच्याबरोबर आपण आज संवाद साधतो आहे. प्राध्यापक प्रदीप सर हे तालुक्यातील घराघरात पोचलेलं व्यक्तिमत्व आहे. गेले अनेक वर्ष 25 ते 30 वर्षापासून सातत्यानं निर्भीडपणे ते आपले विचार पुरंदर तालुक्यामध्ये मांडत आलेले आहेत. आज आपण दादांच्या विषयी आणि दादांच्या एकूणच राजकारणाविषयी त्यांच्याबरोबर आपण संवाद साधतो आहे. सर, आत्ता जे राजकारण आहे म्हणजे जिल्ह्याचं असेल, राज्याचं असेल, त्या राजकारणामध्ये दादांची भूमिका काय राहील आणि त्या राजकारणाचा पुढं कशा पद्धतीनं दादांच्या यशामध्ये रूपांतर होईल का, हा मोठा संभ्रम लोकांच्यामध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं?
Ajitdada म्हणजे एक तरुणांचं प्रेरणास्त्रोत आहे. एक विकास पुरुष म्हणून या राज्याच्या अजितदादांकडून भरपूर अपेक्षा आहे. मागील 30-40 वर्षाचा अजितदादांच्या कामाची पद्धत पाहिली, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, अशा प्रकारचं अजितदादांचं व्यक्तिमत्व आहे. रोखठोक स्वभाव, जे काम होणार आहे ते होणार आहे, जे नाही होणार ते नाही होणार, हे स्पष्टपणे सांगणारा एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये Ajitdada पवार आहे. जे वाटतं ते बोलायचं, पोटात एक आणि ओठात एक ही अजित पवारांना सवय नाही. खरं तर राष्ट्राला, राज्याला पुढे न्यायचं असेल तर अशा प्रकारच्या एका खंबीर लढवय्या सेनापतीची गरज असते. सुदैवाने एक विकासाची दृष्टी असणाऱ्या अजितदादांना महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातील रेग अन रेग आता माहिती झालेली आहे. फार मोठा जनसंपर्क ही अजितदादांची मोठी संपत्ती आहे. Ajitdada महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक प्रमुख कार्यकर्त्यांच्या नावानिशी ओळखतात, त्याचं कार्यकर्तृत्व त्यांना माहिती आहे. पुरंदर हा बारामती शेजारचा तालुका आहे. सातत्यानं पुरंदर तालुक्यावर पवार साहेबांचा असेल, अजितदादांचा असेल, हा राजकीय पगडा पडलेला आहे. पुरंदरची कोणतीही निवडणूक असू द्या, त्यामध्ये पवारांचा हस्तक्षेप हा निश्चित असतो. गेल्या 20-25 वर्षामध्ये ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीत पवार कुटुंबियांनी आपल्या मर्जीप्रमाणे उमेदवार निवडून आणलेला आहे. हा इतिहास आहे. पुरंदरचाच आपण विचार केला तर पुरंदर उपसा जलसिंचन योजना ही म्हणजे अजितदादांची देणगी आहे, नाहीतर ही योजना, या योजनेला निधी मिळू शकला नसता.
पुणे पंढरपूर हायवेमध्ये जे सासवडमध्ये विशेषतः हडपसर ते जेजुरी हे चौपदरीकरण रस्त्याचं झालं, हा अजितदादांचा धाडसी निर्णय होता. त्या रस्त्याच्या मोठ्या कामाबाबत अनेकांनी टीकाही केली होती की आधी भाकरी की आधी रस्ता, परंतु दादांनी सांगितलं रस्ता हा विकासाचा महामार्ग आहे, त्या परिसराचा विकास करायचा असेल तर चांगले रस्ते अत्यंत आवश्यक आहेत. अजितदादांना अतिशय चांगली दूरदृष्टी आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखाना उच्चांकी दराने शेतकऱ्यांना फायदेशीर अशा प्रकारच्या दराने हा कारखाना चालवला जातो यशस्वीपणे. त्या ठिकाणी या कारखान्यानं देशात नव्हे तर अनेक आंतरराष्ट्रीय पारितोषिके मिळवली. अशा प्रकारचा दर्जेदार कारभार अजितदादांना लागतो. Ajitdada कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांच्याकडे जातात त्यावेळेस सांगतात मुद्द्याचं कामाचं बोला, मुद्देसूद बोला, जे काय बोलायचे ते लिहून आणा, एखादा काय प्रश्न असेल, विकासाचे प्रश्न असतील ते लेटर हेडवर लिहून आणा, म्हणजे मुद्द्याचं कमीत कमी वेळेत त्या प्रश्नाची सोडवणूक करता येते. कार्यकर्त्याला विचारतात संबंधित अधिकाऱ्याचा फोन नंबर आणलाय का, तुमचं काम नेमकं कोणाकडे आहे, तुमचं प्रकरण कोणत्या टेबलवर आहे, म्हणजे त्या प्रश्नाची सोडवणूक करता येते. Ajitdada जिल्हाधिकारी कार्यालय असेल, उपविभागीय आयुक्तांचं कार्यालय असेल, तहसीलदारांचं कार्यालय असेल, सार्वजनिक बांधकाम खात्याचं कार्यालय असेल, इरिगेशन खात्याचं कार्यालय असेल, प्रश्न सांगितला की हे काम कोण सोडवणार, कोणता अधिकारी आहे, कोणत्या टेबलवर आहे, हे बिनचूकपणे सांगू शकतात. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्री मी अतिशय जवळून पाहिलेले आहेत, अनेक आमदार पाहिलेले आहेत, अनेक ज्येष्ठ नेते पाहिलेले आहेत, परंतु इतका बारीक अभ्यास अजितदादांच्या एवढा कोणाचाही नाही. प्रश्न सोडवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे ही अजितदादांची हातोटी आहे. जिल्हाधिकारी या महाराष्ट्रामध्ये आता विशेषतः अलीकडच्या काळामध्ये प्रशासनावरील पकड राजकारणाची कमी कमी होत चाललेली आहे. अनेक राजकारणी पुढाऱ्यांना प्रशासनातली काहीही माहिती असत नाही, अभ्यास असत नाही, त्यामुळे नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होतात. निधी कसा उपलब्ध करायचा, जिल्हा परिषदेत कोणत्या अकाउंटला निधी उपलब्ध आहे आणि तो कसा वापरायचा याची देखील जिल्हा परिषद सदस्यांना, पंचायत समिती सदस्यांना माहिती नसते. अनेक आमदार मी जवळून पाहिलेले आहेत की त्यांना विकास निधी कसा आणायचा हे माहीत नसते, कोणत्या खात्यातून कशा प्रकारचे प्रकल्प मंजूर केले पाहिजेत याची माहिती नसते. परंतु अजितदादांना मात्र यामधील अत्यंत बारकावे त्या ठिकाणी त्यांना माहिती आहे. संस्थात्मक उभारणी करण्यामध्ये देखील अजितदादांचा महाराष्ट्रात सिंहाचा वाटा आहे. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केल्यानंतर जवळजवळ 100 ते 150 कोटी रुपयांचा विकास या पुणे जिल्हा शिक्षण मंडळात झालेला आहे. पुढील 25 वर्षाच्या गरजा लक्षात घेऊन त्यांनी इमारती, प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि क्लासरूम्स उभ्या केलेल्या आहेत. जे काही विद्यार्थ्यांना आवश्यक आहे, तांत्रिकदृष्ट्या जे पुढच्या पुढच्या 10-5 वर्षामध्ये जे आवश्यक आहे ते तंत्रज्ञान या महाविद्यालयामध्ये, शाळेमध्ये, बालवाडीमध्ये देखील उपलब्ध झाले पाहिजे असा अजितदादांचा आग्रह आहे. असा हा दूरदृष्टीचा नेता आहे. दादा या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, दादा या राज्याचे प्रमुख झाले पाहिजेत आणि या अनुभवाचा फायदा सर्वसामान्य जनतेला मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचं हित, गोरगरिबांचं हित, व्यापाऱ्यांचं हित, कारखानदारांचं हित, सर्वांच्या दृष्टिकोनातून एक प्रशासनावर पकड असताना नेता म्हणजे Ajitdada पवार होय. अजितदादांचं हे अष्टपैलू नेतृत्व तरुणांना भावणार आहे. तरुणांना जसा नेता हवाय, रोखठोक बोलणारा, काम करणारा, हा Ajitdada संपूर्ण तरुण वर्गाला महाराष्ट्राच्या हा भावणारा नेता आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, आपण बघतो की दादांनी जवळजवळ 9 अर्थसंकल्प आत्तापर्यंत सादर केलेले होते, परंतु आत्ता जो अर्थसंकल्प दादांनी सादर केला त्या अर्थसंकल्पाची घराघरामध्ये चर्चा झाली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांची वीज माफी असेल, हे जे निर्णय घेतलेले आहेत दादांच्यावर अशी टीका केली जाते की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे निर्णय घेतलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं?
अजिबात तसं नाही. शेतकऱ्यांच्या बाबत मी तुम्हाला सांगतो, विजेचा प्रश्न एवढा गंभीर आहे. पंजाबमध्ये वीज मोफत मिळू शकते शेतकऱ्यांना, महाराष्ट्रात का नाही? विजेचं बिल भरलं नाही म्हणून शेतकऱ्यांची वीज तोडली गेल्यानंतर पाणी असताना शेतकऱ्यांची पिकं जळून जात आहेत आणि कांद्याला भाव नाही, अतिवृष्टी, दुष्काळ या प्रश्नांना सातत्यानं शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. शेतकऱ्याला जर मदत केली, महाराष्ट्राची आर्थिक रचना ही शेतीवर अवलंबून आहे. शेतकरी जगला तर महाराष्ट्र जगेल, राज्य जगेल. यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं होतं, शेती आणि उद्योग या दोन्ही गोष्टीवर लक्ष दिलं तर सर्वांगीण विकास हा मानवाचा आणि या परिसराचा झाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या दृष्टिकोनातूनच यशवंतराव चव्हाणांनी या महाराष्ट्राला शेती आणि उद्योगाचं एक जाळं पसरण्यासाठी प्रयत्न केला, तो यशस्वी झालेला दिसून येतो. त्यानंतर अजितदादांनी पाण्याचा स्तोत्र, पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, ते घरापर्यंत, शेतीपर्यंत पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. सासवडचंच उदाहरण दिलं, पुरंदर तालुक्याचंच उदाहरण दिलं तर पुरंदर उपसा योजनेचं पाणी आज या पुरंदरच्या पूर्वपट्ट्यात आल्यानंतर या परिसरातील आर्थिक स्तर उंचवलेला दिसून येतो. अनेक दुष्काळी पट्ट्यामध्ये बंगले झाले, गाड्या आल्या, लोकांची लग्न होत नव्हती, मुलांना मुली मिळत नव्हत्या, इतकी वाईट अवस्था पुरंदरमध्ये दुष्काळी पट्ट्यामध्ये होती. परंतु त्यानंतर पुरंदर उपसाचं आणि जानाई शिरसाईचं पाणी आल्यानंतर मात्र या परिसराचा आर्थिक स्तर उंचावला. मुलं शिकू लागली, मुलं डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, पुण्या मुंबईत शिकायला शेतकऱ्यांची मुलं गेली आणि आज मोठमोठ्या पदावर ही मुलं काम करतायत. हे एक उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी पुरंदरमध्ये पाहायला मिळते.
सर, आजपर्यंत आपण बघतो की साहेब आणि दादा दादांचं जे नेतृत्व आहे ते साहेबांच्यामुळं बहरलं अशी काहीशी टीका केली जाते आणि आता दादांनी स्वतंत्रपणे राष्ट्रवादी पक्ष आपल्याबरोबर घेतलेला आहे आणि ते तालुकाभर, जिल्हाभर फिरतायत, राज्यभर फिरतायत आणि स्वतंत्रपणे आपलं नेतृत्व त्यांचं उभारी घेत आहे. काय तुम्हाला वाटतं, याच्यामध्ये दादा यशस्वी होतील?
दादा 100% यशस्वी होतील. खरं तर दादांनी हा निर्णय जर यापूर्वी एक वर्षापूर्वीचा घेतला असता तर निश्चितपणे दादाच मुख्यमंत्री झाले असते. राजकीयदृष्ट्या दादांनी या महाराष्ट्राचा दौरा केला, प्रत्येक मतदारसंघात गेले, जनतेचा आवाज ऐकला, आमदारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचे त्यांनी आश्वासन दिलं आणि त्यानंतर अजितदादांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, ते पुढे आणखी 5 वर्ष 100% येणार आहे याचा आत्मविश्वास अजितदादांना होता. राज्यातही पुन्हा महायुतीचं सरकार येणार हे निश्चित आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सत्तेतून बाजूला राहणं हे योग्य नाही. जनतेचे प्रश्न सोडवायचे असतील तर सत्तेमध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे. हे अजितदादांचा गेल्या 25 वर्षाचा अनुभव आहे आणि त्या निमित्तानं अजितदादांनी जनतेशी संवाद साधला, महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधून, आमदारांशी, लोकप्रतिनिधींशी संवाद साधून हा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय अत्यंत योग्य आहे आणि त्याचमुळे आज लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्र्यांच्या अनेक ज्या अर्थसंकल्पात मांडलेल्या योजना आहेत की थेट फायदा हा शेतकऱ्यांना होतोय, थेट फायदा हा महिलांना होतोय, कौशल्य आधारित शिक्षण हे थेट तरुणांना मिळते. म्हणजे अशा प्रकारे थेट लाभ देणाऱ्या योजना या अर्थसंकल्पात समाविष्ट केलेल्या आहेत. खरं तर पारंपरिक शिक्षणामुळं BA, BCom, engineer हे आज बेकारांची संख्या वाढत चाललेली आहे, परंतु प्रत्यक्ष व्यवहारामध्ये चांगल्या प्रकारचे कौशल्य असणारे तरुण कमी आहेत. मग त्यांना प्रत्यक्षात कौशल्य देऊन त्यांना रोजगाराची संधी देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण केंद्र साठी योग्य ती तरतूद, आर्थिक तरतूद अजितदादांनी प्रथमच या अर्थसंकल्पात केलेली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये आपण पाहतो तरुणांना, मुला-मुलींना, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना जर्मनीचं शिक्षण मिळतंय, जर्मन भाषेत शिक्षण मिळतंय, MPSC, UPSCच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केंद्र मिळते. अशा प्रकारचे अनेक उद्योग जातीविरहित, म्हणजे मराठा समाजाला तर केलंच केलंच, याशिवाय मागासवर्गीयांसाठी, OBC साठी सुद्धा अनेक योजना या अर्थसंकल्पात आणलेल्या आहेत. त्यामुळे सर्व थरातील समाज जातीभेद विसरून या अजितदादांच्या पाठीमागं, महायुतीच्या पाठीमागं निश्चितपणे आगामी काळात उभा राहील असा मला विश्वास वाटतो.
सर, आपण पुरंदरचा विचार केला तर विमानतळाचा प्रश्न आहे, रिंग रोडचा प्रश्न आहे, नव्यानं सुरू झालेला गुंजवणीच्या पाण्याचा 16 गावांना पाणी द्यावं का पुरंदरमधील इतर गावांना पाणी मिळावं, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आता डोकं वर काढू लागलेले आहेत, लोकांमध्ये चर्चा आहे. याबाबत दादांनी काय भूमिका घ्यावी अशी तुम्हाला वाटतं?
खरं तर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये पुढील 5 वर्षामध्ये सर्वात विकसित होणार तालुका म्हणजे पुरंदर तालुका आहे.
म्हणजे अजितदादांचं तुम्हाला एक उदाहरण देतो की करापात्र जिथून बारामतीत सुरू झालं तिथून जे अजितदादांनी करापात्र रुंद केलेलं आहे, खोल केलेलं आहे, आवश्यक त्या ठिकाणी संरक्षण भिंती बांधलेले आहेत, हे एकच उदाहरण विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला देतो. तिथलं ST stand पहा, आंतरराष्ट्रीय विमानतळासारखं त्यांनी ST stand केलेलं आहे. अजितदादांचं विद्याप्रतिष्ठान पहा, एक योग्य आंतरराष्ट्रीय दर्जाचं शैक्षणिक संकुल त्यांनी उभं केलेलं आहे. अशा प्रकारचे प्रयोग अजितदादांनी केलेले आहेत. आता तेच प्रयोग पुरंदरमध्ये करणे गरजेचं आहे. पुरंदरमध्ये पुढील 5 वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. गुंजवणीचे पाणी पुरंदरमध्ये येणार पुढील 5 वर्षात ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पण यासाठी आर्थिक तरतूद जर आपल्याला करायची असेल तर त्यासाठी अजितदादांसारखा एक खंबीर नेता आपल्या पाठीमागे उभा राहायला पाहिजे, तरच हे शक्य आहे. इतर आमदारकीच्या तुलनेमध्ये पुरंदरची आमदारकीची निवडणूक त्यामुळे अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची होणार, कारण पुढील 5 वर्षामध्ये सुमारे 1 लाख कोटी रुपये या पुरंदरमध्ये विकासासाठी येणार आहे. अनेक प्रकल्प मार्गी लावणार आहे. हडपसर ते नीरा हा जो पंढरपूर महामार्ग आहे त्याचं चौपदरीकरणाचं काम अतिशय मोठ्या जोमाने चालू आहे. आज आपण रस्त्याने येताना पाहतोय आणि त्याचा कोट्यवधी रुपयाचा फायदा आता शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत. पहा, भूसंपादनाचे पहिले पैसे त्या ठिकाणी आपल्याला दौंडजला मिळालेत, सासवडला मिळालेत, जेजुरीत मिळालेत, साकुर्ड्याला मिळालेत, दिवे परिसरात मिळालेत. एका कुटुंबाला 14-14 कोटी रुपये मिळालेले आहेत. रिंग रोडचा प्रश्न आहे. रिंग रोड झाला तर पुणे जिल्ह्याशी कनेक्टिव्ह असा प्रकारचा पुरंदर तालुका होणार आहे. त्यामुळे पुण्यात जायचं असेल, मुंबईला जायचं असेल तर या रिंग रोडचा फायदा आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये हा रिंग रोड आपल्याला कमीत कमी वेळेत आपल्याला इच्छित स्थळी पोहोचता येईल. सध्या रस्ते खराब झालेत, पाऊस पडतोय, यावर एकच मार्ग म्हणजे रस्ते मोठे करणे आणि रिंग रोड तयार करणार. हे एकमेव काम फक्त अजितदादाच करू शकतात. त्यासाठी आगामी काळात अजितदादांनीच या परिसरावर लक्ष देणं गरजेचं आहे.
सर, आपण बघितलं की साधारण आपण पाहतोय गेले 5 वर्षामध्ये काहीसं दादांचं पुरंदर तालुक्यावर दुर्लक्ष झालेलं आहे, असं काहीची कुजबूज सुरू आहे. या माध्यमातून DADANAMA यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुढच्या आगामी काळामध्ये दादांनी पुरंदर तालुक्याबाबत काय करावं आणि कशा पद्धतीनं लोकांमध्ये मिसळावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावेत, काय वाटतं आपल्याला, कशा पद्धतीनं दादांनी पुरंदर तालुक्यातील नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी, कारण मला आठवतंय की दादांचा जितका संपर्क यापूर्वी पुरंदर तालुक्यामध्ये होता, लोकांशी होता, जनतेशी होता, कार्यकर्त्यांशी होता, त्या प्रमाणात संपर्क गेल्या 5 वर्षामध्ये राहिलेला नाही. तर पुढच्या काळामध्ये दादांनी कशा पद्धतीनं लोकांशी संपर्क साधावा आणि विकासाबाबत पुरंदरला पुढं न्यावं?
10 वर्षापासून अजितदादांना बारामती सोडून इतर प्रभाव क्षेत्रामध्ये जाऊ नये अशा प्रकारचे आदेश पक्षश्रेष्ठींनी दिले.
आणि त्यामुळे Ajitdada बारामती लोकसभा मतदारसंघात बारामतीशिवाय कुठेही फिरत नव्हते. सर्व कार्यक्रमाची उद्घाटन सुप्रियाताई करत होत्या. सर्व कार्यक्रमाला अजितदादांना बंदी घालण्यात आली. त्यामुळे दादांचं या परिसरातील लोकांचा संपर्क कमी झाला. या परिसरातील कार्यकर्त्यांना संधी द्यायची असेल तर तुमच्या खासदारांकडे जा अशा प्रकारचे दादा सांगू लागले. त्याचाही परिणाम या मतदारसंघामध्ये किंवा पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये होऊ लागला. दादांना किंवा कार्यकर्त्यांना देखील थेट सवय झाली होती की दादांना भेटायचं, कागद द्यायचं आणि आपलं काम करून द्यायचं. मात्र 10 वर्षापूर्वीपासून हा संपर्क कमी कमी होत गेला आणि त्याचा परिणाम कार्यकर्त्यांची कामं होण्याजवळ झाला. कार्यकर्त्यांची कामं होईनाशी झाली, अनेक विकासाचे प्रकल्प थांबले, कुठलीही मोठी योजना आली नाही. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये आर्थिक स्तोत्र विकासाचा कमी झाला आणि हे जाणीवपूर्वक करण्यात आले. अजितदादांना दाबण्याचाच राजकीयदृष्ट्या हा प्रयत्न यशस्वी झाला. परंतु अजितदादांची कामाची तडफ आणि अजितदादांचा जो संपर्क राज्यभर दौरा चालू होता त्यामधून Ajitdada राज्यभर एक चांगल्या प्रकारची नेता ही प्रतिमा निर्माण करू शकले. सुदैवानं दादांची प्रतिमा कशी आहे याचा अनुभव लोकांनी घेतलेला होता. पुरंदर असेल, भोर असेल, पुरंदरमध्ये मी सांगतो तुम्हाला की एखादी राजकीय घटना कशी घडू शकते. दादा जाधवांसारखा मातब्बर नेता, 6 वेळा विधानसभेत मंत्री, खरं तर मंत्री असताना दादांनी एवढी प्रचंड विकास कामं पुरंदरमध्ये केली होती. कृषी खात्याला कुठेही बंधारा बांधायला जागा शिल्लक नव्हती. निधी आणताना दादा जाधवरांनी इतका निधी आणला, पर्याप्त जेवढा आणता येईल तेवढा आणला. अशा प्रकारची प्रचंड विकास कामं दादा जाधवरांनी मंत्री असताना केली. परंतु जो ग्रामपंचायतीत सदस्य नाही, सरपंच नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, ज्यांनी कुठलीही निवडणूक जिंकलेली नाही, अशा अशोकराव टेकवडे यांना त्यांनी आमदार म्हणून निवडून आणले. त्यासाठी त्यांनी खाली अशोक काळभोरांना उभं केलं. त्यासाठी त्यांनी अशोक टेकवडे यांना सुरुवातीला निवड मंडळ दिलं, MSEBवर घेतलं, निवड मंडळाचा अध्यक्ष केलं, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर संचालक केलं, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर अध्यक्ष केलं. बँकेवर संचालक येताना देखील जिल्ह्याच्या मतदारसंघातून त्यांना निवडून आणलं. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला ताकद देत असताना त्याला डोळ्यासमोर उद्या आपल्याला विधानसभा लढवायला लावायची आहे अशा प्रकारची ताकद अजितदादांनी दिली. आणि अनेक कार्यकर्त्यांना डावलून अजितदादांना शरद पवारांचा विरोध असताना देखील त्यांनी निवडून आणले. आणि खरं तर दादा जाधवांसारख्या मातब्बर नेता त्या ठिकाणी पराभव अशक्यच होता, तरी देखील राजकीय बेरीज करून, गोळा बेरीज करून अशोक काळभोरांना उभं केलं. दादा जाधवांचे जे काही सहकारी होते त्यांना विरोधात त्या ठिकाणी जनता दलात फूट पाडण्यात त्यांना यश मिळालं आणि त्यातून अशोकराव टेकवडेंचा उगम झाला. आणि थेट आमदार, थेट लाल दिवा त्या ठिकाणी त्यांना शेवटच्या वर्षामध्ये त्या ठिकाणी मिळाला. अशा प्रकारची अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रभर अजितदादांनी तयार केले. परंतु ही गोष्ट पवार साहेबांच्या लक्षात आल्यानंतर पवार साहेबांनी या कार्यकर्त्यांचे आणि पवार साहेब अजितदादांचे पंख छाटण्याचं काम पद्धतशीरपणे चालू केलं.
Ajitdada मोठा होतोय, ajitdada मुख्यमंत्री होतील, अजितदादांची स्वतःची ताकद आहे, प्रशासनावर पकड असणारा हा एकमेव नेता आहे. अजितदादांनी जर जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि एखादं काम सांगितलं तर ते काम कंप्लीट केल्याचाच फोन अजितदादांना परत जातो, कार्यकर्त्यांना जातो. अजितदादांनी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या एखाद्या अधिकाऱ्याला फोन केला, अजितदादांनी इरिगेशनच्या खात्याला एखाद्याला फोन केला तर ते काम झाल्याचाच फोन कार्यकर्त्यांना आणि अजितदादांना जातो. एवढी प्रशासनावर पकड असताना हा एकमेव नेता आहे. त्यांनी पुरंदरमध्ये लक्ष घातलं पाहिजे, चांगल्या कार्यकर्त्यांना गोळा केलं पाहिजे आणि स्वच्छ चारित्र्यसंपन्न अशा प्रकारच्या कार्यकर्त्याच्या पाठी थाप दिल्यास, त्याला पाठिंबा दिल्यास निश्चितपणे पुरंदरमध्ये एक चांगल्या प्रकारचा एक विकासाचा नवं पर्व सुरू होईल असं मला निश्चित वाटतं.
सर नमस्कार. अनेक गोष्टींची आपण चर्चा केलेली आहे. मला वाटते DADANAMA या यूट्यूबच्या माध्यमातून इथून पुढच्या काळातही पुरंदरचं राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल, याच्याविषयी आपण सातत्यानं संवाद साधत राहू. आपण आपल्या या व्यस्त अशा वेळातून आम्हाला वेळ दिलास त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद बापू, धन्यवाद.